आज आपण शाळेच्या बाहेर मिळतात किंवा दुकानात मिळतात असे मस्त कुरुम कुरुम khare shengdane करणार आहोत. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि परफेक्ट रेसिपी आहे. घरच्या घरी मस्त असे khare shengdane होतात. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा. इथे मी पाव किलो इतके शेंगदाणे घेतलेत बघा. इथं असे लाल कलरचे मोठे शेंगदाणे घेतलेत. दोन प्रकारचे शेंगदाणे भेटतात, एक एकदम छोटे असतात आणि एक एकदम मोठे असे लाल रंगाचे असतात. तर पाव किलोच्या प्रमाणात मी घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये हे शेंगदाणे घालायचे आहेत आणि पाणी ओतायचं आहे. आता एक वाटी शेंगदाणे घेतलेत म्हटल्यावर दोन ते अडीच वाटे इतकं पाणी ओतायचं आहे आणि छान खळखळून पाच ते सहा मिनटं उकळायचे. आता पाव किलो शेंगदाण्यांसाठी इथं तीन मोठे चमचे मी मीठ घातलेलं आहे आणि शेंगदाण्याचं साल छान असं मऊ लुसलुशीत होईपर्यंत हे शेंगदाणे उकडून घ्यायचे आहेत. आता छानपैकी बघा शेंगदाण्यांना उकळी आलेली आहे. आता बघूयात आपले शेंगदाणे शिजलेत का नाही. तर पाच ते सहा मिनिटांनंतर बघा असे मऊसूत सालीचे शेंगदाणे होतात. आता गॅस बंद करूया आणि एका चाळणीमध्ये हे शेंगदाणे गाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक सुती कापड घ्यायचं आहे बघा, असं कॉटनचं किंवा एखादं नॅपकिन घेतलं तरी चालेल. आणि सुती कापडावर हे कमीत कमी अर्धा तास इतके फॅनखाली सुकवायचे आहेत. तर कॉटनच्या कपड्यामुळे पटकन पाणी शोषून घेतं, म्हणून कॉटनचंच कापड वापरा. आणि अशा प्रकारे पांगवून ठेवायचं फॅनखाली, मस्त कोरडे होईपर्यंत ह्याला छान सुकवून घ्यायचं आहे. बघा आपले शेंगदाणे छान असे सुकलेले आहेत. आता एका साईडला मी मीठ गरम करायला ठेवलेलं आहे. हे अर्धा किलोच्या प्रमाणात जवळपास मीठ आहे. मीठ छान गरम करायचं आहे आणि मीठ गरम झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. जेव्हा आपण शेंगदाणे टाकणार तेव्हा बारीक गॅसवरच शेंगदाणे टाकायचे आहेत. आता ह्यामध्ये आपण शेंगदाणे घालूया. आता एकदम सगळे शेंगदाणे घालायचे नाहीये, थोडेसे मुठमुठ भर इतके शेंगदाणे घालून छान बारीक गॅसवर भाजून घ्यायचेत. अगदी आता पाव किलोचं प्रमाण घेतलं तर तीन भागामध्ये शेंगदाणे डिवाइड करून आपण भाजू शकतो. तर एवढ्या प्रमाणात शेंगदाणे टाकायचे आणि छान बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. एका साईडला जर तुम्ही बाकीचं काम करत हे शेंगदाणे भाजले तरी चालतात. तर बघूयात आता शेंगदाणे भाजलेत का. एखाद्या शेंगदाण्याचं साल काढून बघायचं, जर त्याचं साल निघालं तर समजून जायचं आपले शेंगदाणे छान असे भाजलेत. आता बघूया आपण, तर तुम्ही पाहू शकाल मस्त असं शेंगदाण्याचं साल निघालंय बघा. म्हणजे शेंगदाणे आपले परफेक्ट भाजून झालेले आहेत. आता असा एखादा झारा घ्यायचा आणि त्या झाऱ्यामध्ये शेंगदाणे व्यवस्थित असे चाळून घ्यायचे, म्हणजे मीठ खालच्या खाली निघून जाईल आणि शेंगदाणे व्यवस्थित आपल्याला गाळून घेता येईल. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने मी हे शेंगदाणे खारे करून दाखवलेले आहेत.
चॅनलवर नवीन असताल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण रोज वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला रोजच्या रोज येत जाईल. तर आता दुसऱ्या बॅचमध्ये बघा आपण हे शेंगदाणे घातलेले आहेत, ते देखील आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मोठा गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर पटकन शेंगदाणे भाजले भाजल्यासारखे वाटतात आणि करपूही शकतात. तर आपले दुसऱ्या बॅचमध्ये देखील शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर असेच टप्प्याटप्प्याने थोडे थोडे शेंगदाणे घेऊन शेंगदाणे बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचे. मस्तपैकी आपले शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर आवाज बघा तुम्ही आता, मस्त असा खळखळून आवाज येतोय, म्हणजे परफेक्ट जसे दुकानात मिळतात अगदी तसेच khare shengdane आपले तयार झालेले आहेत. आता ह्याचं साल काढून बघूयात, साल निघतंय का. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असं साल निघालंय बघा, लगेच दोन तुकडेसुद्धा झाले. छान असे खमंग आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर तुम्हाला हे khare shengdane कसे वाटले, तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.